बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व या महाराष्ट्राला उभा करणाऱ्या सर्व महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित आपल्या रक्ताचं पाणी करून शिवसेना उभी केलेला तळागाळातला प्रत्येक शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण मालेगाव बाह्य विधानसभा निवडणुकीच्या या विजयाकडे वाटचाल करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ह्या अंतिम टप्प्यामध्ये आता आपण आपल्या परिचयाच्या जवळच्या लाद्यागत्वाच्या मित्रांना आपण सांगितलं पाहिजे की आपल्याला हे मतदान का करायचं आहे. मी थोडंसं काही मागचा गोषवारा घेतो. या मालेगाव तालुक्यामध्ये ज्या वेळेला हा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ हा दाभाडी मतदारसंघ होता, त्यावेळेला या मालेगाव तालुक्यामधून कर्मवीर भाऊसाहेब हिरे निवडून गेले आणि महाराष्ट्रामध्ये मालेगावचं नाव पुढे आलं. नंतरच्या काळामध्ये निहाल अहमद निवडून गेले आणि महाराष्ट्रामध्ये मालेगावच्या नावाची चर्चा व्हायला लागली. त्याच पद्धतीने डॉक्टर बळीराम हिरे आले आणि मालेगावचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर पुन्हा एकदा घ्यायला जाऊ लागलं. पण या सगळ्यांच्या नंतर गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या पटलावर म्हणावं तसं मालेगावचं नाव घेतलं जात नव्हतं. आज दादा भुसे साहेबांच्या निमित्ताने पुन्हा एकदा अतिशय सन्मानाने व अभिमानाने या महाराष्ट्राचं मध्ये पूर्ण नाव मालेगावचं घेतलं जात आहे. आज आपल्याला ही निवडणूक फक्त आमदार म्हणून निवडायची नाहीये, आज ही फक्त आमदार म्हणून मतदान आपल्याला करायचं नाहीये, तर या उत्तर महाराष्ट्रातला प्रमुख आणि आश्वासक चेहरा, या उत्तर महाराष्ट्रातलं प्रमुख नेतृत्व आणि या महाराष्ट्रातलं प्रमुख नेतृत्व म्हणून आपल्याला दादासाहेब भुसेंना निवडून द्यायचं आहे. यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, हे बांधवांनो लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की स्त्री ही मराठ्यांच्या देवाऱ्यातली देवता आहे.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की स्त्री ही आम्हा रखुमाई समान आहे आणि आपल्या कोणत्याही स्त्रीला रखुमाई समान मानणाऱ्या व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्त्री ही मराठ्यांच्या देवाऱ्यातली देवता आहे या शिकवणीनुसार आचरण करणाऱ्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं आहे. आज आपण बघतो की राजकारणामध्ये पातळी खाली खाली जाते. एका बाजूला एकमेकांचा बाप काढला जातोय, विरोधक आपल्या भुसे साहेबांचा बाप काढतायत आणि इकडे भुसे साहेब मात्र प्रत्येक गावाच्या सभेमध्ये, प्रत्येक गावाच्या महत्वाच्या मीटिंग्समध्ये या मालेगाव तालुक्याच्या विकासाचं धोरण राबवतायत, या मालेगाव तालुक्याच्या विकासाबद्दल चर्चा करतायत. आपल्याला हे ठरवायचं आहे की ही बाप काढणाऱ्यांना आपल्याला पाठीशी उभं राहायचंय की आपल्या मालेगावला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्याच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जर या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारा असेल आणि ती या तालुक्यामध्ये तंतोतंत आचरणात आणण्याचं कोणी काम केलं असेल तर ते दादासाहेब भुसेंनी केलेलं आहे. आजचं हे कृषी विज्ञान संकुल आपण पाहतो, खरं म्हणजे हे कृषी विज्ञान संकुल छत्रपती शिवाजी महाराजांचं चालतं बोलतं स्मारक आहे आणि हे आदर्श असं स्मारक आहे जिथे तुमची आमची पोरं, शेतकऱ्यांची पोरं, कष्टकऱ्यांची पोरं अधिकारी होतील आणि या मालेगावचं नाव देशामध्ये उंच करतील. या पद्धतीने साहेबांची वाटचाल सुरू आहे. आज आपण महात्मा फुलेंचा पुतळा पाहतो. मालेगाव शहराच्या मध्यवर्ती विभागामध्ये मालेगाव शहरामध्ये हा पुतळा आपल्याला दिसतो आणि अतिशय सन्मानाने आपल्याला तिथे महात्मा फुलेंसमोर नतमस्तक व्हावंसं वाटतं. पण या नतमस्तक होत असताना शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या ज्योतिबा फुलेंच्या अगदी पाठीशी सावित्रीमाई फुले अभ्यासिका साहेबांनी उभी केली. आज ज्या वेळेला आपण सामाजिक चर्चा करतो त्यावेळेला असं म्हणतो की ज्योतिबांची सावली ही सावित्री होती, पण सावलीसारखं सावित्रीमाईंच्या नावाने अभ्यासिका उभं करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. हा सामाजिक आशय आपण लक्षात घेतलं पाहिजे. निवडणुका येतील आणि जातील, पण या मालेगाव तालुक्याची संस्कृती अबाधित राहिली पाहिजे. या मालेगाव तालुक्याचा एक सुसंस्कृतपणा गेला नाही पाहिजे. पण मला या निमित्तानं सांगायला वाईट वाटतं की आज जे विरोधक निवडणूक लढवत आहेत ते विरोधक त्यांच्या कार्यकर्त्यांना बाप काढण्याचे संस्कार देत आहेत आणि इकडे दादासाहेब भुसे नावाचा विकास पुरुष आपल्या कार्यकर्त्यांना विकासाचं विजन देतोय. हा मोठा फरक आहे. या जाता जाता मी इतकंच सांगेल की माझ्या शेकडो माता भगिनी इथं बसलेल्या आहेत, माझ्या शेकडो बहिणी इथं बसलेल्या आहेत. मला ही खात्री आहे की पुरुषांपेक्षा स्त्रियांना काहीतरी चांगलं वाईट ओळखण्याचा या निसर्गाने काहीतरी वेगळा गुण दिलेला आहे. माझी बहीण ज्या वेळेला कोथिंबीर घ्यायला जाते, 10 रुपयाची जुडी जरी घ्यायची असेल तर ती सडलेली कोथिंबीर घरात आणत नाही, 4 वेळा आलटून पालटून पाहते आणि ती चांगलीच कोथिंबीर घरात आणते. या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या पोरांचं भविष्य तुम्हाला निवडायचं आहे, तुमच्या पोरांचं उद्याचं स्वप्न तुम्हाला घडवायचं आहे. आणि मला खात्री आहे की या सर्व लाडक्या बहिणींनी ठरवलं तर हे सडका पर्याय निवडणार नाहीत, दादासाहेब भुसेंसारखा चारित्र्य संपन्न, नीतिगुण संपन्न आणि विकासाची भाषा बोलणारा पर्याय निवडतील याची मला खात्री आहे. आज आपण बघतो की निवडणूक आहे, काही लोक वेगवेगळ्या पैशांची आता भाषा करायला लागलेत, इतके पैसे वाटले जातील, तितके पैसे वाटले जातील. मला माझ्या बहिणींना एकच सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय सन्मानानं आपल्याला आतापर्यंत 1,500 रुपये महिन्याप्रमाणे प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये 7,500 रुपये देऊ केलेले आहेत. आणि निवडणूक संपल्या संपल्या हीच रक्कम ते 2,100 रुपये प्रति महिना देणार आहेत. विरोधकांना माझ्या बहिणींनी सांगितलं पाहिजे की बाबा रे, तुझ्या 500-1000 रुपयाची भीक नको, आम्हाला आमचा राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री आमचा भाऊ आहे आणि या तालुक्यात ज्या दिवशी अडचण येईल त्या दिवशी दादासाहेब भुसे सारखा चारित्र्य संपन्न भाऊ आहे. येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर इतक्या जोमाने बटन दाबा, इतक्या जोमाने बटन दाबा, दादासाहेबांना इतक्या मोठ्या लीडने निवडून आणा की या विरोधकांना, दादासाहेबांचे जे विरोधक बाप काढतायत यांना रात्रीच्या 2 वाजता पण दादा भुसे नावाचा विकास पुरुष स्वप्नात आला पाहिजे आणि याचा वचक दिवा काढला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथं विजय मिळवून द्यायचा आहे भावांनो. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.